आज हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनाला ज्यांनी जाहीर पाठिंबा म्हणजे आमच्या सोबत आहेत असे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आमचे लॉंग मार्चचे सर्व पदाधिकारी, आमच्या सर्व क्रांतिकारी महिला ज्यांनी लॉंग मार्च यशस्वी केला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासून जी आपली अस्मिता आहे, ज्या बुद्ध समाजासाठी सगळ्यात महत्त्वाच्या जागेपैकी असलेलं बौद्ध, आमचं बौद्ध गयाचं महाबोधी विहार या ठिकाणी जे ब्राह्मण समाजाने कब्जा केलेला आहे तो कब्जा मुक्त झाला पाहिजे. आमचं बुद्ध विहार हे आमच्याच भिक्खू संघाच्या हातात असलं पाहिजे, या मागणीसाठी आपण आंदोलन करायलो. आता आपण बघत असाल या देशातले अनेक मंदिरं हे बुद्धविहार होते, पण या जातीवादी लोकांनी या बुद्धविहाराला हिंदू मंदिरं करून टाकले. तिथं तुम्ही जाऊन बघा, बुद्धाच्याच मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. तिथं बालाजी असेल का मग कुठला कोणता असेल, हे सर्व मंदिरामध्ये बुद्ध मंदिर होते. या बुद्ध मंदिराला संपवून यांनी देवदेवताचे स्थान निर्माण केले, यांनी यांचे धन्य निर्माण केले. पण आता बौद्ध समाज, ही बौद्ध समाजाची अस्मिता बौद्ध विहार आहे, महाबोधी बौद्ध विहार या ठिकाणी हे चालू देणार नाही. हे जे आंदोलन देशभरात चालू आहे, हे जगभरात आंदोलन आपल्याला न्यायचंय. आम्ही जर लॉंग मार्च काढला होता, लॉंग मार्च सक्सेस झाला, 570 किलोमीटर आम्ही पायाने गेलो. पण आता 1352 किलोमीटरचा लॉंग मार्च आपल्याला बुद्ध गयाला न्यायचा आहे. कशासाठी न्यायचा आहे? तिथं जाऊन निवेदन द्यायचं नाही, तर ह्याच्यासाठी न्यायचं आहे की या भारतातला बौद्ध समाज जो झोपलेला आहे, जो बौद्ध समाज झोपलेला आहे तो जागा झाला पाहिजे. हा लॉंग मार्च यासाठी काढायचा आहे की हा लॉंग मार्चच्या याच्यातून माध्यमातून संदेश देशभरात नाही तर जगात गेला पाहिजे की बौद्धांचं बौद्ध विहार याच्यावर कब्जा झालेला आहे आणि ते मुक्त करण्यासाठी एक लॉंग मार्च निघाला आहे. आणि हा लॉंग मार्च पायी निघणार आहे. पायी निघालेलं आंदोलन लय मोठं असतंय. तुम्ही बघितलं असेल, आपण ज्या ठिकाणी पोलीसवाल्यांनी अडवलं, 100 जण होतो आपण, 100 जणाला 1000 पोलीसवाले त्या ठिकाणी होते. काही करू शकले असते पण काही करू शकले नाही. 100 जणाला एका मिनिटात उचलून टाकलं असतं जेलमध्ये, पण टाकू शकले नाही. त्यांना माहित होतं की हे माणसं पागल माणसं आहेत, 570 किलोमीटर पायानं आलेली आहेत आणि 40 किलोमीटरसाठी जर त्यांनी अडवलं असतं तर आपण त्यांना पहिलेच सांगितलं होतं, आम्हाला न्याय द्या नाही तर आमचा जीव घ्या. आम्ही जीव द्यायलाच गेलतो तिथं. त्याच्यामुळे त्यांची हिंमत झाली नाही. महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाला कामाला लावण्याचं काम आम्ही 100 जणांनी केलेलं आहे. 100 जण आमच्या मागे पोलीसवाले 100 गाड्या आमच्या घेऊन मागे होते. आम्हाला मुंबईला घेऊन जायला कॅनवा घेऊन जाऊ लागले, जसं काय मंत्री आहे.
एवढं दहशत या लॉंग मार्चची झाली होती. लॉंग मार्चची दहशत म्हणता येत नाही, या आंदोलनाची ताकद होती, पायानं जाण्याची ताकद होती साहेब. आणि पायानं गेलेल्या आमच्या या महिला, ज्यांच्या महिलांना चक्कर आल्या, पायात हार्ट अटॅक आला, पायात हातपाय तुटले, इतकं पण विचार केला नाही या महिलांनी लेकरं बाळाचा घरावर दाराचा विचार केला नाही. 100 महिला आमच्यासोबत कंटिन्यू मुंबईपर्यंत राहिल्या. नाशिकच्या पोचून वापस आलतो आम्ही. आम्हाला अनेक नावं ठेवण्यात आले की पैसे घेतले, मॅनेज झाले. मग ते दाग मिटवण्यासाठी पुन्हा नाशिकहून निघालो, मुंबईला गेलो. मुंबईमध्ये मोर्चा कोणता जाऊ देत नाहीत. DCP साहेब म्हणले आम्ही मुंबईमध्ये कोणता मोर्चा जाऊ देत नाहीत. म्हणलं साहेब आम्ही काय गाड्या घेऊन आलो नाहीत, आम्ही काय गाड्या घेऊन मोर्चा काढला नाही, आम्ही पायानं मोर्चा काढलेला आहे. आमचा त्याग आहे आमच्या महिलांचा, आम्ही मरायला आलेलो आहे तिथं, आम्हाला न्याय घ्यायसाठी आलो. त्याच्यामुळे तुम्ही आता 40 किलोमीटरसाठी अडू नका. शेवटी त्याला झुकावं लागलं, आम्हाला तिथून सोडावं लागलं आणि पुढच्याच मुक्कामाला घाटकोपरला मुख्यमंत्र्याला आम्हाला तिथून बोलावं लागलं. ही ताकद आमच्या परभणीच्या लॉंग मार्चची होती आणि तीच ताकद आता या महाबोधी बौद्ध विहाराला मुक्त करण्यासाठी, हीच ताकद पुन्हा निर्माण करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा परभणीहून त्या बौद्धगयाला लॉंग मार्च काढायचा, नागपूरहून जायचं. ती 1352 किलोमीटर म्हणजे 3 महिने आपल्याला जायला लागतील, असंख्य प्रमाणात पैसे सुद्धा लागतील. ते सगळं नियोजन करूनच आता निघायचं. जे तुम्हाला त्रास झाला या लॉंग मार्च मध्ये, एकही रुपये आपल्या जवळ नव्हता. आपले मोठमोठे अधिकारी फोन उचलायला तयार नव्हते, 1 रुपये द्यायला तयार नव्हतं. आम्हाला जे आंदोलन आमचं चाललं ना, फक्त रस्त्याच्या बौद्ध समाजानं चालवलेलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत केली. त्या ठिकाणी काय केलं, रस्त्याने आम्हाला जेवण दिलं, आम्हाला गाडी डिझेल टाकून दिलं. आमची जी नाही ती सोय त्या आमच्या समाजानं फक्त आमच्या हातातला निळा झेंडा बघून केली. पण परभणीतल्या लोकांनी आम्हाला, काही लोकांनी जे माजुरडे लोक आहेत, जे बौद्ध समाजाला बैमान झालेले लोक आहेत, ज्यांना वाटते की आम्ही राजकारण करण्यासाठी हा लॉंग मार्च काढला, त्यांनी आम्हाला अनेक अडचणी आणल्या. पण अडचणीला मात करून रविवार सोनकांबळे आदरणीय आमचे भराडे साहेब, प्रदीप भाऊ सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये हा लॉंग मार्च आम्ही मुंबईपर्यंत घेऊनच गेलो आणि न्याय घेऊन आलो. आंदोलन झाले, कोणाला काय गिरत नाही. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दोनदा बोलवलं, दोनदा दोनदा बोलून सन्मानानं आम्हाला त्या मागण्या ज्या होत्या आमच्या त्यांच्यावर त्यांनी आमचं हे केलं आणि आम्हाला लेखी दिलं. हा आमच्या लॉंग मार्चचा विजय होता. मुंबईत गेलो असतो, 100 जण आम्ही होतो, परभणीमधून 100 जण आले असते, 200 जण, आमच्या महिला नाटक झाली असती, काय झालं नसतं. मुख्यमंत्री आला नसता ना कोणतं लेटर भेटलं होतं. पण आम्हाला जे घाटकोपरला झालं ते आमच्या सन्मानपूर्वक आमच्या लॉंग मार्चचा विजय झाला. बांधवांनो, आंदोलन करायचे तर लोकांनी सांगितलं की आंदोलन शिकायला पाहिजे तर परभणीकडून शिकायला पाहिजे. परभणीमध्ये सुद्धा लोकनेते विजय वाकोडे साहेबांनी अनेक असे आंदोलन केलेत जे आंदोलन कधी कोणी करतच नाही, असे आंदोलन या परभणी झालेत आणि यानंतर ही असेच आंदोलन परभणीमध्ये होतील ज्याच्यातून न्यायच भेटला पाहिजे. परभणीच्या जनतेला, या महाराष्ट्राच्या बौद्ध समाजाला, देशातल्या बौद्ध समाजाला, ज्या बौद्ध समाजाची अस्मिता असलेला आमचं हे बौद्ध विहार जोपर्यंत मुक्त होणार नाही तोपर्यंत परभणीचा एकही भीमसैनिक, आमचा लॉंग मार्चचा तरी कमीत कमी लॉंग मार्चचा एकही भीमसैनिक शांत बसणार नाही, एकही महिला शांत बसणार नाही. याचं नियोजन लावायला आम्ही सुरुवात केलेली आहे. 1300 किलोमीटर जायचं म्हणल्यावर 3 महिने लागणार आहेत, त्याच्यासाठी गाडी लागणार आहे, सगळं नियोजन करावं लागेल. आता महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर काय परिस्थिती आहे आम्हाला माहीत नाही, पहिले जाऊन बघावं लागणार आहे. पण आमचं बौद्ध विहार आम्ही मुक्त केल्याशिवाय शांत बसणार नाही, शांत बसणार नाही म्हणजे बसणार नाही. आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, पोलीस प्रशासन आज या ठिकाणी आम्हाला नोटीस देत आहे की हे असं आंदोलन, हे आमचं धम्माचं आंदोलन, आमच्या विहाराचं आंदोलन आहे. आम्ही हे आंदोलन अतिशय शांतपणे आमच्या बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्ये करत आहोत. आम्ही जेव्हा लॉंग मार्च मुंबईला घेऊन गेलो, आनंदराज साहेबांनी आमचं कौतुक केलं. साहेब म्हणले की तुम्ही जे परभणीचं आंदोलन तुम्ही परभणीवाल्यांनी केलं ते कौतुकास्पद आहे, तुम्हाला सल्यूट म्हणले. विजय झाला ना आमचा. एक आंबेडकर घराण्याचं आमचं एक जर कोणी आम्हाला जर असं बोलत असेल तर आमच्या लॉंग मार्चचा हा विजय आहे. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबाला सुद्धा आम्ही भेटलो दादा, साहेबांनी सुद्धा आम्हाला सर्व त्यांची बौद्ध महासभेची टीम नाशिकच्या समोर सर्वांनी कामाला लावली आणि सर्वांनी आम्हाला मदत केली सगळ्यांच्या माध्यमातून. आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला आज नोटीस दिली. नोटीस द्यायचं काम नव्हतं, कारण की शांतपणे आंदोलन होतं. त्यांना त्यांचे चुकत नाही. त्यांनी आता 2-3 महिन्यामध्ये भयानक भयानक आंदोलन आमचे बघितलं. त्यांनी बघितलं हे लोक काही करू शकतात, पायानं निघायचे. यायला वाटलं माझा लॉंग मार्च काढला बी लॉंग मार्च दिला बी लॉंग मार्च मुंबईला. तर त्याच्यामुळे त्यांची सुद्धा चुकी नाही. त्यांना बी काय काय वाटत असेल बिचारायला आपल्याबद्दल, आता झेंडा बघले घाबरायले, त्याच्यामुळं त्यांना त्यांचं काम करू द्या. पण आपण आपलं काम करायचं, आपल्या बुद्धविहाराला मुक्त करून करायचं काम आपल्याला करायचं. आणि परभणी सुद्धा जी घटना घडलेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी वाकोडे साहेब संविधानाची विटंबना, त्या गोष्टी पूर्णपणे न्याय भेटलेला नाही. त्याच्यामुळे तिला सुद्धा आपल्याला सोडायचं नाही. कंटिन्युअसली ती गोष्ट सुद्धा आपल्याला आंदोलन तो चालूच ठेवायचं आहे. जोपर्यंत प्रत्येक गोष्ट होत नाही तोपर्यंत आंदोलन शांत होणार नाही, आंदोलन संपणार नाही. आणि महाबोधी बौद्ध विहाराचं आंदोलन सुद्धा आजपासून लॉंग मार्चतर्फे आणि परभणी जनतेतर्फे या आंदोलनाचा आगाज आम्ही या ठिकाणी आज करत आहोत. आता यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या शिवाजी महाराज पुतळ्यापाशी वंदन करून तसंच कलेक्टर ऑफिसला जायचंय आणि आदरणीय कलेक्टर साहेबाला आपल्याला निवेदन द्यायचे आणि आपल्या मागच्या विषयावर आणि ह्या विषयावर सुद्धा चर्चा करायची. त्यामुळे सर्वांनी आता शांतपणे एका लाईनीनं जायचंय. जय भीम.
एक मिनिट थांबा, एक मिनिट खाली बसा, खाली खाली बसा. आणि तुमचं बसल्या बसल्या तिकडं तोंड करा, तिकडे तिकडे. बाकीचे माणसं इथं बसा, तुम्ही थांबा.